या तांदळाच्या उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या. आणि अगद्यांच्या घरी जर सकाळी जर 4 वाजता जरी गेलं ना, 5:30-6 वाजता तरी तुम्हाला उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या भेटतील. एवढे फॅन असतात हे उकडीच्या पिठाच्या भाकऱ्यांचे.
आणि त्यासोबत मेथीची भाजी.
Hi everyone, good morning. आणि मी त्या दिवशी बनवलेला होता ना गाजर केक, तो गाजर केक बनवणार आहे. त्या दिवशी केक खूप छान झाला होता. म्हणजे तो गाजर केक कसा लागत होता माहिती आहे, ते आपण हलवा, गाजराचा हलवा बनवतो ना त्याचप्रमाणे लागत होता. म्हणजे केकचा तो फ्लेवर टाकलेला होता म्हणून केक लागत होता, नाहीतर हलव्यासारखा सेम, कारण की दुधामध्येच पूर्ण केक बनवला जातो आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट ना हलव्यासारखी लागत होती, गाजर हलव्यासारखी, आणि केकही लागत होता. त्याच्यामुळे आज मी परत बनवणार आहे.
केक म्हणून बनवला होता म्हणून केकसारखाही लागत होता आणि गाजर त्याच्यामध्ये मिक्स केलेला असल्यामुळे गाजरचा हलवाही लागत होता, कारण की दुधामध्येच पूर्ण हा केक बनवला जातोय.
मी पहिल्यांदा गाजर केकची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, त्यामुळे मी मेजरमेंट सांगितलं नाही.
आणि केलीचा पान लावून घेते. त्या दिवशी पण मी केलीचा पानच लावून घेतलेला होता. त्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड केलेली होती की केक कसं बनवायचं, कोणते कोणते सामग्री केक बनवण्यासाठी यूज होते ते दाखवलेली होते, त्यामुळे ती व्हिडिओ जाऊन बघा. एक नंबर केक होते, म्हणून तर मी परत बनवते. खूप छान झालेला होता केक, आत्ताही म्हणून बनवून घेते. असं वाटत होतं की हलवाच खातोय, हलवाही वाटतोय आणि केकही लागतोय. फ्लेवर टाकलेला असल्यामुळे केक लागतोय, नाहीतर हलव्यासारखाच लागतोय. एक नंबर. आणि टॅप टॅप करून घ्यायचं, याच्यामध्ये जे बबल असतील ना ते रिमूव्ह करून घ्यायचे आहेत. करून गार्निशिंग कोणतीही नट्स टाकले होते आणि ड्रायफ्रूट टाकले होते, काजू बदाम पिस्ता. मी आता काजू बदाम पिस्ता नाही टाकत आहे, वेगळं काहीतरी टाकते. दुसरे पण नट्स आहेत पण मी ते नाही टाकत आहे. गार्निशिंग जेवढी करता येईल ना तेवढी गार्निशिंग करून घ्यायची. 35 मिनिटे बेक करून घेते स्लो गॅसवर. आज मेथीमध्ये बटाटा आणि टॅमॅटो मिक्स करून घेते, सर्व कट करून घेते आणि मग मेथी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतले 4-5 पाण्यामध्ये, माती काढून घेतले आणि बटाटा आणि टॅमॅटो मिक्स करून घेणार आहे. बटाटे कट करताना बारीक कट करून घ्यायचे आहेत, मोठे मोठी नाही बटाटे मिक्स करून घ्यायचे, जेवढी बारीक कट करता येतील ना, जेवढी पण नाही मीडियम साईजने बारीक कट करून घ्यायचे आहेत याप्रमाणे. 4-5 दिवस तरी नाही तर 2-3 दिवस तरी मेथीचीच भाजी कम्प्लिटली चालणार आहे घरामध्ये, त्यामुळे मी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये भाजी बनवणार आहे. जिरा आणि बडीसोप थोडी, हिंग, खडेवाला हिंग असतो ना तो हिंग आहे कालावाला, आणि घरात आणून मी पेस्ट तयार करून घेते, पेस्ट नाही पावडर तयार करून घेते. मिरची, टॅमॅटो,
तिखट मिरची आवडीनुसार मिक्स करून घ्या आणि हिरवी मिरची आहे ना ही जास्त स्पायसी नसल्यामुळे मी जास्त मिक्स करून घेतल्यात मिरच्या.
मी लालवाली ही मिरची थोडी मिक्स करून घेते, कारण की ती मिरची आहे ना हिरवी अजिबात तिखट नाही आहे. थोडी हळदी मिक्स करून घ्यायची.
मी कांदा लसूण मिक्स न करता भाजी बनवून घेतलेली आहे मेथीची. तुम्ही कांदा लसूणही मिक्स करू शकता. बटाटी वॉश करूनच मिक्स करून घ्यायची आहे. त्याला स्टार असतं ना, तो स्टार रिमूव्ह करून घ्यायचा आहे.
बटाटे सौते करून घ्यायचे आणि मेथीही मिक्स करून घ्यायची आहे सर्व. मेथी एकदम बारीक कट करायची ही काही गरज पडत नाही. मेथीमध्ये मी कांदा लसूण मिक्स नाही करून घेतलेला, तुम्ही मिक्स करून घ्या आणि चवीपुरता मीठ मिक्स करून वाफेने भाजी शिजवू शकतोय, नाही तर थोडा पाणी मिक्स करून शिजवून घ्यायची.
आणि याच्यामध्ये थोडा पाणी मी एक्स्ट्रा मिक्स करून घेतलेला आहे, कारण की याच्यामध्ये बटाटे असल्यामुळे. एक्स्ट्रा म्हणजे जास्त नाही पाणी, थोडाच. आणि चवीपुरता मीठ मिक्स करून गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे.
भाजी मेथीची पूर्णपणे सुकी बनवून घेतलेली आहे. सुकी भाजी छान लागते. आणि या तांदळाच्या उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या आणि अगद्यांच्या घरी जर सकाळी जर 4 वाजता जरी गेलं ना, 5:30-6 वाजता तरी तुम्हाला उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या भेटतील. एवढे फॅन असतात हे उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या. आणि आमच्या घरी तर डेली असतात. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.
ओल्या पिठाची उकडीची भाकरी आणि त्यासोबत मेथीची भाजी.